ही आपली रात्रीची चपाती आहे, ही आता आपण कट करून घेऊया. हे असं आपण चपाती रोल करून ना कट करून घेतले आणि ह्याला आपण असं मोकळं करून घेऊया. आता आपण कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण एक मिरची टाकतोय छोटी आणि हा अर्धा कांदा टाकतोय आपण. आता माझ्याकडे गाजर आहे म्हणून मी आता त्याच्यामध्ये गाजर टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते. तुमच्याकडे तुमच्या आवडीनुसार जी तुम्हाला भाजी हवी आहे ती तुम्ही ह्याच्यात घालू शकता. आता मी ह्याच्यात 1 चमचा सोया सॉस घेतला आहे, 2 चमचे चिली सॉस घेतला आहे, 3 चमचे आपलं टॅमॅटो सॉस घेतलं आहे आणि थोडंसं मेयोनीज घेतलं आहे की त्याची बाइंडिंग व्हावी म्हणून. हे सगळे सॉस टाकून घेतले. त्याच्यात मी थोडंसं काळी मिरीची पूड टाकते. आता मी हे जे चपातीचे नूडल्ससारखे कापून घेतले तर ते त्याच्यामध्ये टाकून मी ढवळून घेणार आहे. आपण ह्याच्यात थोडंसं आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि फिरवून घेऊया. मुलांच्या आवडीचे चपातीचे नूडल्स आपले तयार आहेत.